दादा, सरकारला असं वाटतंय की मुंबईवरून मराठे वापस आले अं, म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाहीत काही की असं म्हणून पा- कुठेतरी वापस पाठवलंय का?
त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रातले मराठी मुंबईत जातेत का कुठं जातेत आता मी आत्ता सांगत नाही, त्यांना कळत. पंधरा तारखेला जर त्यांनी अंमलबजावणी नाही केली तर महाराष्ट्रात काय होतंय आणि मराठी मुंबईत येतात का नाही येत?
पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संभाजीनगर दौऱ्यावर येत आहेत, तर आपण ते आपली भेट घेतील किंवा आपले शिष्टमंडळ त्यांची भेट घेणार आहे का
काय सामान त्याची भेट घ्यायची, त्याला त्याला गरज असली ती महाराष्ट्रातले मराठ्यांची जात काय आहे हे लक्षात येईल, कारण त्यांना आम्ही आवाजावा घालून विनंती केलेली आहे याच्या आधी, त्यांनी ध्यान नाही दिलं, त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला देणं घेणं तो कोणी असून द्या, आमच्याच मतदानाच्या जीवावर आहे तो कोण झाला म्हणजे कोण जनतेच्या जीवावर झालेला आहे.
आरक्षणासंदर्भात?
त्यांना परत घरी हिंडायला लावायला आम्ही खंबीर आहेत. आता आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो. हो, त्यांना कळण काचका कसा असतो. पंधरा तारखेला फक्त तुम्ही अंमलबजावणी करू नका मला. महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते जाते पुन्हा, पण देशात आंदोलन चौदा राज्य एकत्र होणार आहे. धन्यवाद.